Welcome back to our new vlogs. आजच्या व्लॉगमध्ये आम्ही आमच्या श्यामल मामाच्या नवीन घराच्या पूजेसाठी चाललो आहे, पण सध्या गिफ्ट घ्यायचं आहे, कारण की पूजेला जाताना काय घ्यायचं, तर मम्मीला आठवलं की नवीन घर घेतलं आहे तर घड्याळ बघूया एखादं. हे आमच्या घरात सुद्धा आहे असं वालं, तुम्हाला माहिती असेल.
आणि हे गोलवाला तिकडे तिकडे ब्राऊन.
रिस्ट वॉशेस पण आहेत गाईज. अरे नाही. तर आज गुढीपाडवा सुद्धा आहे, तर आमच्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सर्वांनी गुढी उभारलीच असेल आमच्या पण. अरे माझा हात होता वाटतं कॅमेऱ्यावर. तिथे सुंदर असं विठ्ठल रखुमाईचं मंदिर सुद्धा आहे. आणि इकडे बघा मस्त गुढी उभारली आहे साईडला, तुम्हाला दिसत असेल. आणि सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढली आहे.
गाडी आज जाते का नाही? का बाहेर लावायला लागेल?
महिंद्रा हॅपीनेस्ट.
5 नंबर. हा.
गुढी बघ किती छान भरली.
हा हा.
गाईज, सोसायटी आपली जी आहे नवीन नवीनच बनलेली आहे आणि आज गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त सोसायटीमध्ये रांगोळी काढली आहे. मामाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. चला, काय मम्मी मामाचा रूम नंबर? रूम नंबर काय मामा?
301. किती? तिसरा.
रांगोळी काढली आहे इथे पण. पूजा चालू आहे. बरं आहेत ना?
हो, तू बरी आहे ना?
हो. बाबू हे बघ का. काय झालं? ओके बाबू चॉकलेट खातोय. आणि उमा मावशी, अजून तयारी चालू आहे.
तयारी Shreya आधी पण केली आहे घरातली तयारी.
हो. बाहेर जी रांगोळी तुम्ही पाहिली ती आमच्या उमा मावशीनेच काढलेली.
है, इसलिए हमको जाना चाहिए, निमन कर दो। ऐसे संघ के इसके बाद 5 देवता है जिसके घर में अपने रोज वंदन पूजन करना। कौन कौन से देवता है आपको मालूम है?
आम्ही ज्यूस घेऊन आले सगळ्यांसाठी. ते गुढी उभारली आहे दारात बाहेर.
मावशी फोटो काढते. मम्मी काय करते आमची?
प्रसाद.
प्रसादी करते मम्मी.
प्रसाद त्याच्यात की आम्ही देतो.
त्वामो सोमो राजा विद्वान मुच्यते. बस पूर्ण टाका, पूर्ण. हा हा ओम शुद्धवाला ओम गंधस्नान उपरांते शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं. जो भी इच्छा मांग लीजिए. ओम त्रिपदानि अभिचक्रेण विष्णुपदाभ्यो धर्माणि धार्य दीर्घानागानद्योः क्रीडां विष्णुपदानि.
बघा, मोठी मोठी चप्पल घातली आणि चाललाय.
एवढी चप्पल घालतात मोठी.
असू दे, हाय मी. मोठी चप्पल घालून चाललाय. बाबू, कुठे चाललास? पकड काय बिट्टू धावतोय आणि अन्वित पकड. आउट. आता तू पकड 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 पकड. बघू हा, कुठे धावतो बघू बघू. पकडा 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 पकडा. दमला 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 बाबू, दमला. या, दमलेला आहे बाबू. दमलायस ना? नाही. काहीच खिडकीच्या बाहेर बघतो बाबू. पडशील. चिल्लर पार्टी जमा झालेली आहे. ए, बोलू नको. ऐ. आता एका बलूनवर इथे भांडणं होणार आहेत. रियांश, रियांश, आता रेस लावायची आहे. ही लाईन आहे, ही वाली लाईनच्या मागे उभे राहा सगळ्यांनी. लाईनच्या मागे मागे मागे. हा, ready, 1 2 3 go. Guys, Riyansh जिंकलेला आहे आणि मी त्यांचा मागून चाललाय. नाही, रियांश जिंकलाय, बरोबर. रियांश जिंकलाय, बिट्टू सेकंड आहे, शौर्य थर्ड.
लकड़ी हमारे उधर गणेश जी का ध्यान कीजिए. ओम गणानां त्वा गणपतिं गवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिं गवामहे, प्रियाणां त्वा गवामहे, सोमयाम जान गणपतमा जास गणपतमा गणपतये स्वाहा. छोड़ी छोड़ दिया.
छोड़ दीजिए.
ओम गणपतये नमः स्वाहा.
किती माणसं व्हिडिओ करतायत बघा. उमा मावशी करते, मम्मी करते आणि मी करते. तर बघ, खूप सारे कॅमेरे. सवाशीन जेवायला घातले.
पाच सवाशीण जेवतात, ते जेवायला बसले. आता अवनी मामी ओटी भरत आहे. आता यांचं झालेलं आहे ओटी भरून आणि जेवण सुद्धा. हे सगळं जेवण आहे. मी तुम्हाला नंतर काय बेत आहे तो सांगणारच आहे. मी जेवून आलोय गाईस. दोघं पण बसलो. आणि जेवताना मी व्हिडिओ रेकॉर्ड करायला विसरली, कारण फोन हातात नव्हता. मम्मी बसेल तेव्हा मी तुम्हाला दाखवते की काय बेत आहे आजचा. बाबू, बाबू इकडे बघ. कोणतरी रडायला लागला. छोट्या मुलांची खूप गडबड चालू आहे, सगळे रडतात. आदिराला बघा, आदिरा इकडे.
हे घ्या. Shreya.
काय तुम्ही बिझीच आहे मामी. आलेले आहे अजून चिल्लर पार्टी. कर कर.
डाळ, भात, चपाती, पापड, पनीरची भाजी, मिक्स भाजी आणि गुलाबजाम पण आहे, पण मी घेतला नाही, मम्मीने घेतला आहे. इकडे अवनी, हिने पण भरपूर घेतलं काय, मी थोडासा घेतला.
आम्ही फ्लिप the bottle challenge करतोय. चॅलेंजमध्ये आहे शौर्य, ए पडला ना पागल, बिट्टू, रियांश आणि मी. तर चला गाईस, बघूया आता. शौर्य, ए पहिले माझी बारी आहे, मी आधीच बोलते. अरे आता शौर्याची आहे, शौर्य सेकंड आपण बोललेलो शौर्य आहे. हा कर. नो रियांश, नो शौर्य, बिट्टू नो, माझी बारी आहे. ओय राहत होते रे.
मलाच मारतोय.
शाबास. आता माझी बारी.
दीदी, मी डेअर
हा, डेअर. आता त्यांनी केलं, याला डेअर देणार. काय डेअर द्यायची?
त्याला तुला ना
ए काय खाल्लंय मी? इकडे इकडे.
1000 वेळ राऊंड मारायचं.
अरे थांबा रे. ए काय खाल्लंस?
हे खाल्लं.
पागल. अरे बाबू धर, बाबू धर. तू खेळ गाईस, बाबूचा चान्स आहे. खेळ बाबू, खेळ.
बाबू का चान्स है जी.
अरे दे मी खेळ. मी फ्लिप the bottle challenge खेळता खेळता यांनी अंगावरती पाणी ओतून घेतला आणि भिजलेला आहे. खेळ रद्द झालेला आहे. नंगू नंगू.
काय झाला? ते पण काढून टाक.
<laughs>
तुला दर्शन देतोय. तुला घे दर्शन.
दोन दोन पेशंट.
रेस्ट करायचं असलं तर एखाद्याला प्लास्टर करायला काय नको.
हा.
आता आम्ही
ए, तू आवनी अजिबात रेस्ट करू नको. तू चाक लाव, ते स्केटिंगचे बुट घे, म्हणजे कसं टेन्शन नाही तुला.
आम्ही फुल रेस्ट करते.
आवनी वहिनी जरी असं असला ना, तरी पण आवनी वहिनी काय बोलते? आई, तुम्ही थांबा. ए, ए,
संध्याकाळचा व्ह्यू बघा सोसायटीतला, किती ब्युटिफुल लाइटिंग दिसते, एकदम लक्झरियस लुक आहे. इकडून वरती क्रिकेट ग्राउंड आहे, ते बघायला चाललो आहेत आपण. पार्किंग बघा गाईस. आता वरती आलोय गाईस. वाव, इतकं मोठं असं बॉक्स क्रिकेट आणि फुटबॉलचा ग्राउंड आहे, खेळतायत इकडे. ये ना मामी फोटो काढायला. इकडे बॉक्स क्रिकेट चालू आहे, नेटिंग केली आणि खूपच सुंदर असं सोसायटी खूप जास्त फॅसिलिटीज प्रोव्हाइड करते, मस्त आहे. खालचं सगळं आहे, याच्या बाहेर नाही दिसू शकत कारण की ते जाळी आहे. तर ही खालची जागा आहे. ते जाळीतून हटत नाहीये, स्वतःला मुख्यमंत्री समजतोय.
हे स्वतःला मुख्यमंत्री समजतायत.
फोटो काढला तरी हटतच नाहीये.
हे स्वतःला मुख्यमंत्री समजतायत. हे मोठे मुख्यमंत्री, हे यांच्या अंगात आलाय, यांच्या अंगात आलाय. हे दोघं नवरा बायको किचन मध्ये.
Love birds, love birds.
Lovers बघा किचन मध्ये आहे. इकडं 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 काय? थांबा, हे शिंदे कोणचे आमदार आले, शिंदे कोणचे आमदार आले, शिंदे कोणचे आमदार, सरपंच, भावी सरपंच. असा आमच्या घरात बेडका असतो. बाहेरच्यांना घेऊ, बाहेर पण बघा इकडे फाउंडेशन चाललंय अशा प्रकारे.
कटरीना.
ही कटरीना कॅप आणलंय, शिंदे कोणची कटरीना कॅप. ए, भाऊजी घ्या, भाऊजी घ्या, घ्या.
कोणाला भेट द्यायची?
फक्त नाव नका दाखवू.
तुमची भेट दिली द्यायची.
उलटा करा, नाव नका दाखवू, नाव नका दाखवू.
कोमलला पाय लागतोय.
या कशाला मध्ये?
ए, इकडं बघा रे.
आम्ही दोघांनी मिळून दिलं ना.
कुणाला?
काय माहिती कुणाला.
जातो जा.
<laughs>
कोणाला
अरे नवीन जावई घाबरतील.
मी पण शामिल आहे पुढच्या वर्षीपर्यंत. त्यांना म्हटलं पुढच्या वर्षी
अरे थोडे इकडे व्हा ना तुम्ही, इथे बायका दिसतात मागणं काय काय करतायत ते. इकडे व्हा. तसं नाही. हे आमचा पण नीट करा, हे पशा आला मध्ये.
काय मी आलो.
बस.
इथे काय तसं काय रेकॉर्डिंग होत आहे?
ओ, त्यांच्या दोघांचं काढूया साईड.
गिफ्टच करून टाकतो. गिफ्टच करून दादा मारतो ना पागल.
हा थांबा, आधी तुमची सेटिंग होऊ द्या. कधी फोटो काढायचा?
10 रुपये माझे. मी दिसलो पाहिजे. वा बाय, मी दिसलो पाहिजे.
LED ball.
वाईट घातलं म्हणून.
पाहिजे.
अरे झालं का?
ए, नवीन भाऊजी पण जरा क्लोजअप घे चांगला. आपला फ्रेम लावायला लागेल, फ्रेम लावायला लागेल नवीन भाऊजींचा.
तुझा घेतलाय.
मी पण जाते.
ए,
चला, दे मी फोटो काढते.
अगं ती मॅक्सीवर आहे म्हणून ती पुढे येत नाही. म्हणजे मला कटा फुटलं नाही.
हो, ताई बरोबर लपली.
आजू दिसते का आजू?
बोलली तरी झालं म्हणून.
चला.
फक्त आपण भाऊ बहीण काढूया, बाकी सगळ्यांचा घरी जाऊ आपल्या.
ये बाई बघ.
बाबांनी गाडी मी करतो ना, आम्ही जबरदस्त.
ए, ह्यांना दाखव, ह्यांना बाहेर काढलाय.
नवीन सुना, नवीन जावई, सगळ्यांना बाजूला काढले. ओ भाऊजी आले.
अजून कोणतरी कमी आहे.
आई मधून वरती पशा तोंड बंद ठेव.
झाला झाला.
त्याला एवढंच बोललो का?
तुला प्रेमच्या बाहेर काढू.
झाला.
एक मिनिट या, जा घरी बंद या.
कोण नाही रे ते वाणी.
काय रे, बाहेर काढलं. बिचारी एकटी बसली काय? कोणच आहे, सगळे पोरांना बाहेर टाकले आणि हे लोक इथे फोटोशूट करतात. सगळे निघालोय. निघताना सुद्धा गोंगाट चालू आहे. Bye bye. आम्ही आलो बाहेर आणि हे सगळे वरती गेलेले आहेत. या लिफ्ट मध्ये.
नाही कळत पटकन. माझं दवाखान्यात आल्यासारखंच वाटतंय.
हो, हॉस्पिटल घेत नाही.
गोळी पुसलेली आहे संपूर्णपणे आणि हे बघा, पार्क खूप छान दिसतंय.
हे घर आहे मामाचं. आम्ही सगळे चाललोय.
तिकडे त्या ही हो, ही काय समोर तो पडदा बांधायची बिना चपली
रूम बंदच आहेत.
हे बाबू इथे गाड्या येतात बाबा.
अमोल आहे ना, सोनाली आहे ना.
कोण चामोल? हा काय चामोल दादा?
सोनाली.
गाईस, आम्ही तिकडून निघून कल्याणला आईच्या घरी आलो आणि रात्री संध्याकाळी आलो 8 वाजता आणि रात्रीचं जेवलो आणि आता आम्ही झोपणार आहे. आता वाजले आहेत 12 आणि आता मी झोपणारच. मी आता व्लॉग एडिट करत होते तेव्हा मला आठवलं की मी व्लॉग एंडच नाही केला आहे, तर मी आता रेकॉर्ड करायला घेतले. ही क्लिप ॲड करून व्लॉग एडिटिंग संपेल. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी मिळते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.